रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र देहूतील इंद्रायणी नदीच्या जलप्रदूषणासंदर्भामध्ये आपण एक पंधरा दिवसापूर्वीच एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यामध्ये आपण या जलप्रदूषणाने काय होऊ शकतं याची एक भीती व्यक्त केली होती. आणि आज देहूमध्ये ज्या कापूरवड्यातून सांडपाणी इंद्रायणी नदीत मिसळत आहे त्याच्या काठावरती हे मासे मृत पावलेले पाहायला मिळतात. आपण पाहू शकतोय किती मोठ्या प्रमाणामध्ये मासे या ठिकाणी मृत पावलेले आहेत. अक्षरशः माशांचा खच पडला आहे. आम्ही पर्यावरणप्रेमी, नदीवरती काम करणारी माणसं, आमचा जीव तुळतुळ करत होता की जर आपण वेळेत हे जलप्रदूषण थांबवलं नाही तर कदाचित इंद्रायणीच्या डोहातील मासे मरतील. आज देहूतील या कापूरवड्याहून येणाऱ्या सांडपाण्यामुळं, जलप्रदूषणामुळं इंद्रायणी नदीमध्ये असणारे मासे आज पाहू शकतो आपण. या ठिकाणी मासीर देवमासा आहे, चिलापी आहे, वांब आहे, मरळ आहे, अशा सर्व प्रकारचे मासे आज नदीच्या पात्रामध्ये मरताना पाहतोय आपण. अक्षरशः ह्या माशांचा खच पडलाय पहा, आपण पाहू शकताय. ह्या अशा प्रकारे हे बेफिकीर नगरपंचायत प्रशासन सातत्यानं आपण त्यांना बेफिकीर नि निद्रिस्त का म्हणतोय याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण पाहू शकताय आता हा इंद्रायणीच्या डोहातील ज्याला आपण मासी देवमासा म्हणतोय, आता हे पाहू शकता आपण. विचार करा, हा किमान तीस ते पस्तीस किलोचा मासा आज ह्या माझ्या इंद्रायणीच्या डोहामध्ये मृत पावलेला आहे. काय करतोय आपण सांगा बरं. आज हे हे पाहू शकताय किती मोठा मासा आहे हा. काय दोष याचा? ह्या इंद्रायणीच्या देवमाशांच्या असाच अंत होणार आहे का? शासन प्रशासन जागा होणार आहे का नाही? कधी आपण जागा होणार? आणि निढावलेलं प्रशासन, झोपलेलं राज्यकर्ते, आम्ही कुणावरती टीका करत नाही, पण ज्यावेळेस नदीचा श्वास गुदमरतो, यातील जलचरांना आपला शेवटची घटका मोजायची वेळ येते, तेव्हा मात्र आम्हाला राहवत नाही आणि नाईलाजानं आम्हाला तुमच्या विरोधात आवाज उठवावा लागतो.
आपण पाहू शकताय ही वांब आहे पहा, म्हणजे इतर नद्यांमध्ये मासे लुप्त पावल्यात, इंद्रायणीमध्ये सर्व प्रकारचे मासे तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु आपल्या बेफि बेफिकीरपणामुळं आज या माशांना जीव चाललेला आहे. महाराष्ट्र प्रदूषण मंडळ तर झोपलेलंच आहे. वारंवार या नालायक प्रशासनाला आम्ही सांगतोय, परंतु याच्यावरती कारवाई करत नाही. आणि आज पुन्हा एकदा देहूमध्ये माशांनी आपला जीव सोडायला सुरुवात केलेली आहे. आज किमान चार ते पाच हजार मासे मेलेत, कदाचित उद्या हा आकडा वाढेल. येणारी तुकाराम बीज कोणत्या तोंडाने आपण वारकऱ्यांना सामोरं जाणार आहात? माझी प्रशासनाला विनंती आहे, ताबडतोब याच्यावरती कारवाई करा, अन्यथा तुमच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू आम्ही. कारण का हे माशांचा जीव म्हणजे यांना आम्ही ऋषी समजतो, त्यांची आज झालेली दयनीय अवस्था आम्हाला पावत नाही आहे.